वाठारकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानाचा फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली. कोण होतो एक नंबरचा मानकरी? सुंदर अशा गाड्याने सुंदर अशी लढत आहे. एक गाडी बाद झाली, लढत पाहायला मिळते. कोण होतो एक नंबरचा मानकरी, कोण होतोय दोन नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत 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 लढत. काय झालं? होत्याच नव्हतं व्हायला मिळालं. काय अपेक्षित काय अनपेक्षित लढत पाहायला मिळाली. कोण कुठं पळत होते आणि कोण कुठनं कुठं निकालात घुसले. हा बैलगाडीचा थरार. संजय शेठ जाधव रेणावीकरांनी सुंदर अशी गाडी मगाशी भैया ड्रायव्हरनी या ठिकाणी क्वार्टर फायनलचे मानकरी केले होते, त्याबद्दल भैया ड्रायव्हर वाटेगाव आपल्याला 1000 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे. अहो एकच नाही निकाल द्यायचा आपल्याला, निकाल 9च्या 9 काढायचे, त्यामुळं ड्रोनचा आधार घ्यावा लागणार आहे फायनल आणि क्वार्टर फायनलसाठी. पंच एकत्रित या, ड्रोनचे आधार निकाल या ठिकाणी बघा आणि ड्रोनचा निकाल बघून तो निकाल द्या, कारण कॅमेऱ्याचे अँगल चेक करा, ड्रोन बघा आणि मग निकाल घ्या.